आपलं
बरोबर सावे साहेब, किती वेळा कॉम्प्रोमाइज करणार तुम्ही दरवेळेस?
कॉम्प्रोमाइजचं नाही आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवसेना संभाजीनगर हे शिवसेनेचा होता, लोकसभेचा खासदारही त्यांचा निवडून आला, त्यांचेच पालकमंत्री होते. जर आमच्या पालकमंत्री असतं तर आम्ही भांडून घेतलं असतं, पण आता शेवटी त्यांचा आहे आणि त्यांनी त्यांना वाटलं की नाही अतुल सावे चांगलं काम करू शकतो तर ते मला देतील.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिवेशन असेल किंवा तुमचे निर्णय असतील हे प्रभावशाली ठरतील. मात्र हे सरकार जे आहे हे जास्त दिवस नाही, फक्त 2 ते 3 महिन्यांचंच राहिलेलं आहे, त्यानंतर सरकार बदलेल असे संजय राऊत म्हणतायत. आणि
संजय राऊतांनी आत्तापर्यंत इतके विषय बोलले, त्यातले 99% निर्णय त्यांचे सगळे खोटे झाले. आणि कसं असते, रोज सकाळी काहीतरी नरेटिव्ह घेऊन बोलायचं म्हणून ते बोलतात. त्यांच्या बोलण्याला आम्ही खूप लाईटली घेतो, आम्ही काय खूप सिरियसली घेत नाही. आमच्याकडे त्यांना उत्तरही द्यायची आम्हाला गरज वाटत नाही, आणि ते काय त्यांचं महत्त्व काही नाही. रोज सकाळी काहीतरी 9 वाजता बोललं पाहिजे ही त्यांची हे आहे, आणि त्यांच्या बोलण्याला आम्ही त्याला बिलकुल महत्त्वच देत नाही.
जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवणं तुम्हाला आवडेल का?
100% जबाबदारी मिळाली तर कोणाला आवडत नाही. चला, thank you. चला जरा सांग,
चार. खूप खूप धन्यवाद सावे साहेबांचा आणि सगळ्या पत्र.
स्नॅक्स आणि चहा घ्यावे ही विनंती आहे. मी.